Hello.
Hello, good afternoon. कसे आहात सगळे? मजेत मजेत ना?
मजेत.
तर आम्ही पण मजेत. आता मी चालली आहे पार्लरला, कारण आमचं सायंकाळी कुठेतरी जाण्याचा प्लॅन आहे.
हा,
तर पारस आल्यावर ठरवू आम्ही, कारण आज सॅटर्डे आहे, उद्या संडे, पारसना सुट्टी आहे. तर म्हटलं कुठेतरी जाऊ बाहेर. तर त्यासाठी मला थोडं सॅलॉनला जायचं होतं.
छान तयारी करायची ती.
हां, छान तयारी करायची मला, मस्त छान रेडी व्हायचं. मुळात आपण पार्लरमध्ये रिलॅक्सेशनसाठी जातो आणि अशा आमच्यासारख्या लेडीजना या असे आगाऊ बच्चू असतील ना, मग राहिलं सगळं रिलॅक्सेशन. <laughs> तर आता मी चालली आहे एक दीड तासासाठी साधारण. तर मी काय काय घेऊन चालली आहे ते तुम्हाला दाखवते. इराचं तसं जेवण झालं आहे, पण तिला मध्येच भूक लागते म्हणून हा डबा आहे, थोडंसं स्नॅक्स पण इकडे, ड्रायफ्रुट्स. तर इथे काही तिला वाटलं ताक प्यायचं असेल तर ताकही घेतलं आहे सोबत. आणि ही तिची कलर नोटबुक आहे, ज्यात कलर्स तिला फिल करायचे. हे हे सगळे कलर आहेत. आणि इथे मी तिला होमवर्क देऊन ठेवला आहे. होमवर्क नाही म्हणता येणार, पार्लर पार्लर वर्क म्हणता येईल. तर पार्लरमध्ये करण्याचा तिचा अभ्यास दिलेला आहे तिला इथे. तेवढा वेळ तिचा जाईल आणि मलाही माझं काम माझं होईल. आणि हे असं दिलेलं आहे, तर बघू, अशी ती पटापट करून टाकते, त्यामुळे लगेच मग ती मला त्रास द्यायला लागते.
ए, माझं बॅग.
हो ना इरा? आणि यात तिचे टॉईज पण आहे अजून सोबत खेळण्यासाठी. आम्ही फक्त एक दीड तासासाठी जातो आणि त्यात आम्हाला एंटरटेनमेंट पाहिजे असते. सगळा होमवर्क, कलर नोटबुक, खाणं पिणं आणि सोबत हे टॉईज पण दाखवते का? तर हे बघा डॉल, तिची डॉल वगैरे पण सगळं घेतलं आहे तिने खेळण्याचं साहित्य. इराला आम्ही असं कुठेही गेलो, किती ती बोर झाली तर आम्ही मोबाईल वगैरे दाखवतच नाही, एरवी नाही दाखवत. चला जायचं पार्लरला, चला.
हा चला, लेट होऊन गेलं.
लेट होऊन गेली, लाईट तर गेली मग. चला घरी जाऊया, नंतर करू आपण हेअरकट. हे बघ ना, लाईट गेली, माझंही राहिलं आता. हॅलो, तर आम्ही निघालोय फायनली शिर्डीसाठी. ये
ये.
आठ पोचता पोचता दहा वाजतील आम्हाला.
आठ वाजले, दहा साडे दहा होतील.
दर्शन रात्रीचं होणार नाही, पण मग रात्री मुक्काम करू. उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग दर्शन घेऊ.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती
मोरया
मोरया, उंदीर मामा की.
जय, शिर्डी के साईबाबा की जय.
छत्र
जय.
चला निघा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय. तर आम्ही शिर्डीला पोहोचलो आहे आणि शिर्डीच्या सुरुवातीलाच एक हॉटेल आहे साई माया म्हणून, तर तिथे बरीच गर्दी दिसली, मग आम्ही इथे आलो. आणि बरेच खानदेशी मेन्यू आहेत, मासवडी रस्सा वगैरे, म्हणजे विदर्भातलं पण आलं ते. आणि डाळबट्टी पण आहे, पुरणपोळी. मग आम्ही डाळबट्टी ऑर्डर केली आहे, तसंच काय कोथिंबीर वडी ऑर्डर केली आहे.
कोथिंबीर वडी.
आता वाजलेत अकरा, खूप भूक लागली आहे, तर तेच ऑर्डरची वाट बघतोय, येईलच ऑर्डर. आणि मगाशी आम्ही वॉशरूमला गेलो तर आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटले. <laughs> छान वाटतं असं दूर कुठे आल्यावर आपले सबस्क्रायबर भेटले तर.
ती खाण्यात एवढी बिझी होऊन गेली, विसरली दाखवायचं.
दाखवायचं विसरलो.
आणि हे माझं छोटंसं डाएटचं कोथिंबीर वडी, म्हणजे सध्याचं डाएटचं डाळबाटी.
ते फक्त नावाला डायरेक्ट होल प्लेट.
इकडे आलोय साईबाबा इंटरनॅशनल हॉटेलला, पण चार्जेसच्या कम्पॅरिझननी हॉटेल रूम्स आम्हाला काही आवडल्या नाही जास्त, म्हणून मग आम्ही आता दुसरीकडे चाललोय बघायला. तर आता वाजले बारा वाजलेत आता आणि आम्ही हॉटेल शोधतोय.
बारा सव्वा बारा. दुसऱ्या काकडा तेवढा.
मनासारख्या हॉटेल्स मिळत नाहीये.
तर आम्ही इथं आता हॉटेल ऋषिकेश म्हणून आहे मंदिराजवळच, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तिथं आता रूम चेकिंग केलं. मॅडममुळे आम्हाला छान डील मिळाली. <laughs> म्हणजे बाया कुठे बार्गेनिंग करू शकतात आज कळालं मला. रिसेप्शनला ते आधी साडेपाच म्हटले होते काउंटरला, पण मॅडमने बार्गेन करून करून घासाघीस करून चारपर्यंत करून घेतलं.
चार हजारात दीड हजार वाचवले मी.
हम्म.
तर म्हणून मी सांगते तुम्हाला सगळ्यांना की बार्गेनिंग करत जा. बार्गेनिंग केल्याने होते. असं किचकिच करायचं थोडंसं, आपलं आपल्याला परवडतं ना बस तेवढं बघायचं.
हम्म. थोडं हां, म्हणजे असं लाजायचं नाही.
चेकआउट केल्यानंतर आपण चाललं जाणार आहे, त्यामुळे असं एवढं हां टेन्शन नाही घ्यायचं.
हा, काही कॉन्टॅक्ट नाही आपल्या कोणाशी. इरा सगळ्या बॅगमधलं सामान रचते आता
हो, तर ही आमची रूम आहे, खूप छान आहे. इकडे बाथरूम आहे, इथे बाथटब आहे आतमध्ये. मला आता उठायचं कंटाळा आलाय म्हणून एवढंच दाखवते.
आणि इरा सगळं सामान.
आणि ही रॉकिंग चेअर पण आहे जी इराला खूप आवडते. Hello, good morning.
Good morning.
Good morning. तर आता वाजले सकाळचे किती वाजले?
दहा.
<laughs> दहा वाजले. आम्ही नऊ वाजता उठलो. आंघोळी पांघोळी झाल्या आहे, पारसची बाकी आहे आणि आता चहा मागवला आहे.
साईबाबांचं दर्शन घेऊ, नंतर दुपारी जेवण करू आणि थीम पार्कला जाऊन येऊ थोडं.
थीम पार्कला जाऊ.
थीम पार्क म्हणजे गेम्स असते तिकडं.
ओके ठीक आहे.
माहित नाही, मी अजून फर्स्ट टाइम जाऊ ना, पण जाऊन येऊ तिथं.
माहीत नाही अजून.
तीन चार सोडतच नाही सकाळपासून.
काय?
<laughs>
म्हातारी बाई.
मी म्हातारी नाहीये.
म्हातारे लोक बसतात तिथे, माहिती आहे का?
हे दोन वाटत बघू ना, नंतर नाश्ता ते करू आपण आधी.
जेवण कुठे करायचं?
भूक लागली का इरा तुला? आधी दूध पिऊन घे मग.
बस तिथं बस, हा तिथं बस वाटलंस. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. आत मोबाईल अलाउड नाही म्हणून इथं तुमच्याशी बोलून घेतो. तर इथं आता लाईन मोठी असेल संडेची, तर किती वेळा दर्शनाला माहीत नाही आणि ट्रॅफिक पण आहेच बरीच. तर आता जाऊ चला.
तुला छान दर्शन झालं हो ना?
हो, आता पाऊस सुरू झाला नेमका आणि आरती पण छान मिळाली मला.
हो, द्वारकामाईला गेलो तेव्हाही खूप सुंदर दर्शन झालं.
आरती चालू होती,
आरती चालू होती आणि पूर्ण आरती अटेंड केली आम्ही. इवन इराने पण खूप छान प्रतिसाद दिला का ग इरा?
काय?
छान रडत होती
नाही नाही, इराने बिलकुल त्रास नाही दिला. इरा मस्त राहिले हो ना? किती जवळपास किती वेळ लागला आपल्याला? दोन तीन तास लागले का?
नाही, पहिलं दर्शन आपलं अर्धा तासात झालं, नंतर द्वारकामाईची इथे अर्धा पाऊण तास गेला आणि बाकी फिरत होतो त्यात एका एका तास गेला.
छान झालं, मस्त.
हम्म, छान झालं. चला
साई बाबा की जय.
जय.
फ्रेश झालो, चेंजही केलं कारण थोडं पावसामुळे ओले झालं होतं.
चेंज केलं,
तर आता झाले, आता दोन वाजलेत. तर आता रस्त्यात हॉटेल बघतो आणि जेवायला थांबतो आणि मग त्यानंतर आमचा प्लॅन आहे द्वारकामाईत.
जेवण करायचं आता, साई तीर्थला जायचं,
बुंदी बुंदी.
हे झालं ना आपलं, आरती झाली, त्यानंतर प्रसाद मिळाला, भाजी पोळीचा काला मोडलेला, इतकं छान होतं ना, खूप टेस्टी होतं.
प्रसाद होतो. हा टेस्टी होतं.
अगदी आजीच्या हातच्या जेवणाची आठवण आली. तर आम्ही देसी फिरंगी रेस्टॉरंटला आलो इकडे शिर्डीतल्या. कालच बघितलं होतं जाताना आणि आवडलं होतं ॲम्बियन्स बाहेरून. पण इकडे नॉनव्हेजचे मेन्यू जास्त आहेत, व्हेज ऑप्शन्स फार कमी म्हणून आम्ही चाललो आहे.
आमचं दर्शन जस्ट घेतलं आणि
पण म्हटलं चला ॲम्बियन्स दाखवून देऊ तुम्हाला, खूप छान दिसतं इकडे. आणि इकडे मातीची लिंपण केलेली वॉल आहे, ते मातीचं टेक्स्चर आहे आणि इकडे ब्रिक वॉल आहे. आणि हे पण सुंदर गेले ना सेटिंगमध्ये, सुंदर आहे.
हां, असं झुल्यासारखं वाटतं.
आणि इकडे पण छान आहे मस्त, त्या विंडोज पण सुंदर आहे, आवडलं मला.
नेक्स्ट टाइम येऊ आपण.
नेक्स्ट टाइम येऊ.
म्हणजे मंदिरात दर्शन घ्यायचं, <laughs> नॉनव्हेज खायचं निघायचं तिथं.
नाही नाही असं नाही, असं नाही करायचं. जे शिर्डी झाल्यावर नॉनव्हेज कोण खाईल ना, व्हेजच खाईल असं आहे.
हां हा तेच ना, दर्शन करणार.
हो नाही ना.
पोरगी पप्पांवर असते, पण ते पोर पोरगा मम्मीवर असते.
पोरगा काय बोल, मुलगी डॅडावर.
तू काय पोरगी आहे पोरगा आहे?
पण तू सगळे म्हणतात तू तर मम्मा सारखी दिसते.
तसं वाटतं आपण सेम ड्रेस घातलेला, आप- आपल्याच दोघांचा चेहरा.
फेस कोणाचा सेम सेम आहे?
डॅडाच नाही ग, तुझं आणि माझं.
डेडा आणि माझा.
तुला मम्मा आवडत नाही का?
आवडते.
मग ती गर्वाने सांगते मी डॅडासारखी दिसते का, मम्मा आवडत नाही तुला? आम्ही देसी फिरंगीमधून निघालो आणि साई प्रसादालयमध्ये गेलो, पण तिकडे खूप गर्दी होती आणि पार्किंग साठी पण नव्हतं, म्हणजे गाड्यांची पण बरीच गर्दी होती.
गर्दी होती.
तर मग आम्ही इथे आलो कालच्याच हॉटेलला, कुठले साई माया.
काही माया
तर त्यांची माया झाली आमच्यावर म्हणून इकडे चाललो पुन्हा. तर जेवणात आहे लसुणी मेथी, इकडे दाल तडका मागवलाय, राईस यायचा आहे. हिरा पण तेच खाणार आहे,
तिला पण कशी भाजी म्हणजे <laughs> लेडी खाओ खुद जानते.
तिला कळली नाही अजून टेस्ट. <laughs> चला खूप भूक लागली, प्रचंड भूक लागली. आणि आता वाजले पावणे तीन.
वॉच दाखवते का? वॉच
बस हा वॉच दाखवते.
वॉच दाखवते का?
आम्ही पोचलोय साई तीर्थ थीम पार्कला आणि बाहेरूनच ते इतकं सुंदर दिसतंय, कोरीव काम केलेलं आहे.
हम्म.
समोरच वेट अँड जॉय आहे आणि त्याच्यासमोर हे थीम पार्क.
आणि यांचा आता पाच चार वाजता शो सुरू होणार आहे. त्यांचा हाईट प्रमाणे ॲक्च्युली जर तीन फूट तीन इंचाच्या खाली असेल तर फ्री आहे त्यांना एंट्री. साडेचार फूट पर्यंत असेल तर फोर हंड्रेड रुपीज आणि साडेचार फुटाची वर असेल तर पाचशे रुपये.
अच्छा
तर आमचे टोटल सा सोळाशे रुपये झाले जी एस टी पकडून
ओके, सोळाशे आपल्या तिघांचे.
तिघांचे. जसे आता अलाउड केलं त्यानंतर शूटिंग करू, नाहीतर मग भेटू नंतर.
देवाला.
नाही करताना
ओय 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 ओय.
इथे आलो आम्ही. मध्ये यांचे सोवेनियर असे शॉप्स आहेत आणि बरेच शॉप्स आहेत आतमध्ये सेलसाठी, बेडशीट, टॉईज वगैरे सगळं.
चहाची वेळ चुकली नाही पाहिजे.
हम्म. जेवण जरी पंधरा मिनिटावर केलं असेल पण चहा वेळेलाच पाहिजे,
आणि शो जरी पंधरा मिनिटं लेट झाला तरी चहा चुकायला नको.
तरी चहा
तर ही अशी एंट्री करून आम्ही आलो आणि ह्या अशा गाड्या आहेत, तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, अंधार आहे खूप. त्या गाडीत बसलोय आम्ही, सगळ्यात मागच्या रोला आहे. पुढच्या रोला पाहिजे होतं म्हणजे सगळं दिसलं असतं आरामात. आता आमची गाडी निघाली, <laughs> दिसतंय ना.
दिसतंय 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 दिसतंय
आज हम उन अद्भुत मंदिरों का दर्शन करने जा रहे हैं।
गेटवे ऑफ इंडिया, भारत का ये प्रवेश द्वार, मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी मनोकामना पूरी करते हैं।
गणपती बाप्पा मोरया.
द्वारकाधीश मंदिर दो हज़ार वर्षों से अधिक समय से यहाँ बसा हुआ है। गोमती नदी के किनारे बसे इस मंदिर के दो द्वार हैं, मोक्ष द्वार और स्वर्ग द्वार। चार धामों में से एक है ये जन्म का उत्सव बड़े धूमधाम से मनाया जाता है। केदारनाथ शिव जी का मंदिर है। इसे खुद पांडवों ने बसाया था, ऐसा माना जाता है।
नमः शरीर केदारनाथ
भगवान विष्णु के इस मंदिर का उल्लेख
कोण आहे पप्पा?
बद्रीनाथ.
भगवान विट्ठल के दर्शन के लिए
आषाढी एकादशी आहे ना?
हम्म.
महाराष्ट्र के पंढरपुर पहुंचते हैं। भगवान विट्ठल की इस वारी को कौन नहीं जानता। साल पुराना ये मंदिर भक्त पुंडलिक की भक्ति का प्रमाण भी है और महाराष्ट्र की संत परंपरा का आधार भी। गुरु रामदास जी ने ये मंदिर पंद्रह सौ सतहत्तर में बनवाया था और अठारहवीं सदी में महाराजा रणजीत सिंह जी ने सात सौ पचास किलो स्वर्ण अर्पण करके दरबार साहिब को सोने से सजाया था। ये अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ साहिब। वाहे गुरु जी दा खालसा, वाहे गुरु जी दी फतेह। हमारा अगला पड़ाव है पुरी का जगन्नाथ मंदिर, जिसमें बसे हैं साक्षात भगवान श्री कृष्ण यानी जगन्नाथ, बलभद्र यानी बलराम और सुभद्रा। चार धामों में से एक है और चार धाम की यात्रा की शुरुआत भी यहीं से की जाती है।
कथ्थक बघायचे तुला?
सन ग्यारह सौ चौहत्तर में कलिंग देश के राजा अनंत वर्मा ने इस मंदिर का निर्माण करवाया था। दो हज़ार पाँच सौ वर्ष पुराने इस मंदिर के पचास मीटर ऊंचे चौदह गोपुरम वास्तुशिल्प के सौंदर्य का प्रतीक हैं। इस मंदिर में तैंतीस हजार मूर्तियां हैं और यहाँ दर्शन के लिए रोज
हे कोण आहे मम्मा? कोण आहे?
मीना मीनाक्षी.
पंद्रह हजार से भी इतिहास बताने वाले छह सौ चालीस शिलालेख हैं और सत्तर हजार से भी अधिक भक्त यहाँ प्रतिदिन श्री बालाजी का दर्शन करने आते हैं। तो आइए हम भी श्री बालाजी के दर्शन करके उनका आशीर्वाद प्राप्त करते हैं।
बांध गए भक्तों के मन में।
श्रद्धा की थी डोर।
तर इकडे आमचा फाईव्ह डी मूवी लागणार आहे लंका दहनचा आणि आम्ही फ्रंट सीटला बसलोय.
धूर येईल मस्त, धूर धूर.
सगळ्यात आधी आलो तरी फ्रंट सीट पकडलं, तेही कॉर्नरचं.
<laughs> नाही ठीक आहे,
थोडं कॉर्नरला दिसेल पण ठीक आहे.
थ्री डी आहे. रुबिक्स क्यूबने तयार केलं आहे साईबाबांचं three D model type. Guinness Book of World Record holder Chinmay Prabhu यांनी बनवलं आहे. हे वेगवेगळे रुबिक्स क्यूब वापरून त्यांनी असं थ्री डी इमेज तयार केली पूर्ण. संध्याकाळी साडेसात वाजले आणि आमचा तिसरा चहा त्याच्याच घेतला आम्ही. संध्याकाळचा चहा तर झालाच पाहिजे, मग तो चहा होता.
झालाच पाहिजे.
आणि आता रूमवर आलो आहे जस्ट एक आठ वाजले आहेत. आराम करू छान आणि उद्या अर्ली मॉर्निंग निघू सकाळी. सकाळी लवकर उठायचं बरं का.
उद्या मला स्कूल आहे.
नाही सुट्टी बेटा, गोकुळाष्टमी ते जन्माष्टमी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
उद्या काय? उद्या काय आहे?
काय म्हणायचं तुला?
मला कृष्ण.
कृष्णाने आता राधा. मागच्या वेळेला कृष्णा बनली होती ना, ह्या वेळेला राधा बन.
हा रात.
आमच्या आमच्याशी शेअर करणार आहे.
हे हे माझं आहे तुमचं.
हो माहिती होतं मला, श्याम तुमचं.
हा
हो हो तुझा एक माझं एक मला माहिती होतं ना, किती शेअर करते. या जास्त म्हणे तुझं आहे का?
समज एक असतं तरी रा दादाने एकच आणलं असतं तर का ग पिल्या?
काही तमाशा झाला असता इथे,
डायरेक्ट तमाशा चालू.
काय?
तमाशा.
झाला असता.
आज आम्ही दिवसभरातून तीन चार हजार कॅलरीज खाल्लाच असेल आरामात.
थोडं वॉक पण झालंय थोडंसं.
जास्त नाही झालं पण थोडंसंच झालं.
हां कॅलरीच्या हिशोबाने झालंय, कॅलरी एवढं झालं नाही,
कॅलरीज आपण मॅक्सिमम शंभर दोनशे बर्न केले असतील.
खूप खाल्लंय. सकाळी नाश्ता होता केला आपण, काय जेवण केलं होतं आपण?
तरी पण.
नाश्त्याच्या डबल जेवण केलं होतं.
आणि मी परवापासून डाएट स्टार्ट केला आणि कालपासून मोडला, म्हणजे एकच दिवस
आता उद्यापासून परत स्टार्ट.
परत मोडेल. तर असंच होतं माझं.
नाही मोडायचं नाही आता, पाळायचं.
मी एक दिवस डाएट करते, खूप ठरवते की आजपासून मला डाएट करायचं आणि दुसऱ्या दिवशी काहीतरी येऊन जातं किंवा कुठे जायचं असतं किंवा गेस्ट येतात, मग त्यांच्यासोबत खावं लागतं बळजबरी आणि माझा डाएट मोडतो.
अडचणी येतातच. किंवा खूप क्रेविंग होते.
त्यामुळे खूप जाड दिसायला लागली मी. आणि हां, जस्ट फॅट.
Just fat. आणि इथं आता जुदाई मूवी लागली आणि मॅडम एकदम सिरियसली आमचा जुदाई बघणं चालू आहे. किती रिटेक चालू आहे तुमचा? किती बघताय?
मी आठ दहा वेळेला बघितली असेल.
कंटाळे नाही का तरी?
नाही नाही,
अच्छा.
फेवरेट.
आणि इकडं इराचं पण आमच्या हे चालू आहे कलरिंग. ओ मॅडम झालं का? अरे वा छान छान.
अं, तू काय बोलते की काय करते मग होऊन जाईल असं.
अच्छा, मी असं विचारू का इरा काय करते असं?
विचार.
काय विचारू, विसरली मी डायलॉग.
इरा तू काय करते असं.
अच्छा, तू काय उत्तर देशील?
मी ड्रॉइंग करते.
अच्छा चल.
हा हा कर.
इरा, जेवायला जायचं का बेटा?
मम्मा तिने काय सांगितलं?
हे नाही.
अजून काय करते विचारलं मला.
बरं बरं, रडू नको. हां, अच्छा, ते विचारायचं का इरा तू?
हां हां अ, थांब थांब मम्मा, ते ॲक्टिंग कर.
Ira, तू काय करतेस?
तू ॲक्टिंग कर, ॲक्टिंग कर. हां, मम्मा विचार तुला व्यवस्थित.
इरा, मला माहिती आहे तू ड्रॉइंग करते. बरं बरं, असं अच्छा, काय विचारायचं मी विसरून जाते सारखं. बरं बरं, हां कर, ड्रॉइंग कर.
ॲक्टिंग कर मम्मा, त्रास नको तुला.
इरा काय करते बाळा?
ड्रॉइंग करते, माझं अजून झालं पण
ई वाव, छान केलं.
अरे वा, वाव, किती छान आहे का फ्रूट बास्केट. हो मस्त हं, इरा. हे राहिलं वाटतं अर्ध असं इकडे.
नाही, ते नाही करायचं. हे बघ.
का नाही करायचं? खूप छान का बाळा. जेवायला जायचं?
नाही, आता झालं ना ग.
अच्छा, ते जेवण होतं का? French fries.
आता आमचं डिनर चालू आहे. किती आज खा नुसतं खा खा चालू आहे आपलं सगळं, म्हणून थोडं लाईट घेतलं आता दाल खिचडी.
खूपच छान आहे दाल खिचडी, म्हणजे डाळ भातासारखंच आहे प्रॉपर.
हम्म हम्म इराचं आवडतंय, लहानपणी इरा हेच खायचे.
हेच खायचं.
चला या जेवायला.
या जेवण.